तर मंडळी, कसे आहात तुम्ही? तर मी आलेले आहे अक्कलकोटला. म्हणजे छान दर्शन झालेलं आहे. इकडे असं मिळते. आमचा नंबर 29 30 31. Ignore the pants. इकडं वॉशरूम वगैरे आहे, इकडे चेंजिंग रूम आणि इकडे छान म्हणजे गाणगापूरला चाललो आहे आता आम्ही. चहा प्यायला पाठीमागंच आमच्या मंदिर आहे. आहोत गाणगापूरला. आणि एक मिनटं, मी तुम्हाला माझा आउटफिट दाखवते. जुना घ्यायला पाहिजे कारण की खूप भूक लागल्या. मग आम्ही वडे पार्सल घेतले आणि बसमध्ये आणले कारण की खूप भूक लागलेली. आता आम्ही सोलापुरात पोहोचलो. आमचं गाणगापूरला जायचं कॅन्सल झालं. नेक्स्ट टाइम प्लॅनिंग आहे. आणि आता हा आमच्यापासून खूप लांब बसलेला, खूपच लांब, म्हणजे शेवटचा असायचा, त्याला मज्जा येत होती. पंढरपुरात पोचले आणि आता चंद्रभागेत आम्ही आंघोळ करून मग तिकडे दर्शनाला जाणार. चला, ही आमची सोनी, सोनीचे मित्र बघा. एवढं ऊन होतं आणि एवढी छान नदी वाहत होती, प्रवाह खूप होता, तरी पण मी पोहले, खूप छान वाटलं. चंद्रभागेमध्ये डुबकी मारून झाले, पण चेंज करायचा प्रॉब्लेम आहे. चेंज करायचं कुठं बघूया आता, तोच एक टास्क आहे मोठा. छान आता दर्शन झालं आमचं आणि आता इथं प्रसाद घेतला आणि ती दोघं आता गेल्यात कारण की मोबाईल अलाउड नसतोय. ठीक आहे, जेवायला आलं. हॉटेल कोणतं रे? काय सवेरा. बघूया कसं जेवण आहे. म्हणून दिले पापड, हे तर अर्ध संपलंय. इकडं काय तरी शेंगदाण्याची चटणी आहे, लोणचं आणि चटणी. चटणी कशाला? आणि इकडं स्लाईस आम्ही घेतलेलं आहे, हे मी आता पिते. हिनं काहीच घ्यायला नाही, डाएटवर आहे ती. आम्ही गेलो या हॉटेलमध्ये, तिथं खूप साऱ्या वाट्या दिसल्या. म्हटलं हे आणि काय, तरी तिथं अनलिमिटेड होतं. पण आता त्याने पनीरची भाजी वाढली, त्यानंतर ही बेसनच्या गट्ट्यांची भाजी होती, बेसनचे काप करून. त्यानंतर त्यांनी आम्हाला वाढले छोले आणि एक कढी कसली तरी होती. त्यानंतर फ्रूटकंड होता. ते त्यांच्यापेक्षा मम्मी आमची बेस्ट करते. आणि या हॉटेलचं नाव सवेरा नको, सोडा हॉटेल असं पाहिजे, कारण की प्रत्येक गोष्टीत त्याने सोडाच वापरला. आणि स्टाफ भाई त्यांच्या तोंडावर 36चा आकडा होता, त्यांच्या तोंडावर सोडा मारलेला बहुतेक. अन्नाला नावं ठेवायचं नसतात, पण रियालिटी आहे. 299 रुपये आमचे पटक्का दिशी वेस्ट गेले. मी तरी 3 चपात्या खाल्ल्या असत्या, छोट्या छोट्या फुलक्यासारख्या होत्या, त्यातल्या 2च खाल्ल्या. आणि भाऊ माझ्या 4-5 खाणारा, त्यांना 1 2 3च खाल्ल्या. आणि असा होता एक्सपिरियन्स. त्यानंतर आम्ही गेलो चंद्रभागेच्या काठेवर, तिथे शांतपणे बसलो आणि आमची परत यायची वेळ झाली, बस पकडली. खूप छान दर्शन झालं दोन्ही ठिकाणचं, पण अक्कलकोटमध्ये शूट केलं नाही की कारण की आतमध्ये अलाव नसतं. नंतर पेप्सी खाली खूप दिवसांनी. Bye, subscribe.